भंडाराचे खासदार प्रशांत पडोडे यांनी जे वक्तृत्व केलं आहे खरं तर बालिशपणाचं आहे शेतकऱ्यांना आमचं सरकार मदत करत आहे बत्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्याच्या नुकसान भरपाई करता पूरपीडिताच्या नुकसान भरपाई करता आमच्या सरकारने राखीव ठेवलेला आहे साडेनऊ हजार कोटी रुपये रिलीज झाले प्रशांत पडोळे हे ॲक्सिडेंटल खासदार आहे आणि त्यामुळं बोलताना जरा तारतम्य सांभाळलं पाहिजे त्यांनी आपल्या नेत्याला विचारून घेतलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसजीवर बोलताना विचार करून बोललं पाहिजे कारण पहिल्यांदा ॲक्सिडेंटल खासदार झाल्यामुळं आणि काही त्या ठिकाणी प्रगल्भता नसल्यामुळं कुठलीही प्रगल्भता नाही आहे आणि त्यामुळं प्रगल्प व्यक्तींनी एखाद्या वेळी बोललं तर ठीक आहे पण असे लोक बोलतात हे बालिशपणाचे लक्षण आहे शिंदेचे आमदार प्रकाश सुळे म्हणाले की मराठी आमची माय असली तरी हिंदी आमची मावशी आहे आणि त्यावरून खूप गदारोळ होत आहे माय मिली तरी त्याने मावशी बघली पाहिजे असं म्हणजे मराठी तरी झाली मावशी बघितली काहीतरी पुन्हा एकदा संभ्रमात पुन्हा एकदा संभ्रम निर्माण होत असेल कारण प्रकाश आंबेडकर काय बोलले मला माहिती नाही पण प्रकाश आंबेडकर हे प्रकाश प्रकाश सुरवे प्रकाश सुर्वे तर मी काही ऐकलं नाही त्यामुळं मी प्रवासामध्ये होतो त्यामुळे मला एकदा बघावं लागेल काय बोललं आहे सर तेरा वर्षाचा मुलगा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मरण पावला पुण्याजवळ मंचर येते पण त्याचे अजूनही अंत्यसंस्कार केले नाही कारण वनमंत्री गेलेले नाही आहे गावकरी सांगतात वनमंत्री का गेले नाही असा प्रश्न आता वनमंत्र्याकडे नक्कीच त्या ठिकाणी तिथल्या अधिकाऱ्यांनी कळवलं असेल पण दुर्दैवी आहे आता जे प्राणी आहे बिबटे वाघ हे गावाकडे यायला लागलेले आहेत कारण जेव्हा जसं नागपूरमध्ये बघा आपण चंद्रपूरमध्ये बघा अमरावतीमध्ये बघा हे प्राणी आता गावाकडे यायला लागले त्यामुळे याचा काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा आमचा निर्णय सरकारचा आहे मागच्या वेळी नागपूरमध्ये पार्श्वभूमीमध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्या तर आम्ही ए आयच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॅमेरे लावले त्या ठिकाणी त्या लोकांना जेरबंद करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे गावाकडे वाघ किंवा बिबट्या आला तर त्याला तातडीनं वन विभागाला कळवून त्याला जेरबंद केलं पाहिजे अशी काही व्यवस्था आपल्याला मंचरला उभी करावी लागेल त्याही भागामध्ये उभी करावी लागेल पण घटना दुर्दवी आहे आणि त्यामुळं नागरिकांचा आक्रोश आहे केंद्रीय पथक हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता आलं आहे परवा उद्धव ठाकरे बोलले की केंद्राकडे प्रस्तावच गेला नाही तर केंद्राकडे प्रस्ताव गेला नसता तर मदत देण्याकरता केंद्र कसं आलं असतं आणि त्यामुळं काहीतरी राजकीय बोलायचं राजकीय पुढे भाजायची काहीतरी वेळ मारून न्यायचा दिवसभर मीडियामध्ये राहायचं मला वाटतं की हे जे केंद्रीय पथक आलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे ते जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मंडळामध्ये पक्ष मंडळामध्ये तलाठ्याच्या एरिया पण जातात आणि संपूर्ण सर्वेक्षण करून मग राज्याला मदत देतात केंद्राची भूमिका राज्याला मदत करायची आहे राज्याची भूमिका केंद्राची मदत घ्यायची आहे आणि केंद्र आणि राज्याची भूमिका आहे में। में। रुपाया, रुपाया की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे विम्यातून विम्यातून काही मदत दिल्या गेली आहे दोन रुपया तर यासाठी केंद्रीय मला वाटतं की त्या पावत्या एकदा चेक करतोय आम्ही केंद्रीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले ते सांगूल त्या पावत्या चेक करतोय ती की कशी पावती गेली काय गेली कारण अशी पावती जाणं योग्य नाही आहे हे नियमाच्या बाहेर आहे किमान आपण काही झालं तरी एक हजार रुपयाचा कमी चेक जाऊ शकत नाही तो कसा गेला मला कळा कळलं नाही पण याची चौकशी झाली पाहिजे का झाली पाहिजे ज्यादा अधिकार चूक के लिए कार्रवाई शेतकारी छट्टा करनी योग्य नहीं है शेक मजाकबाजी करनी योग्य नहीं है कुछ अधिकार के लिए हवा है जिस तरह से पूरा ताकत झोंक दी है वहाँ पर भी महाराष्ट्र जैसा ही परिवर्तन होगा महाराष्ट्र में जिस प्रकार से जनता ने माननीय प्रधानमंत्री मोदी जी के मार्गदर्शन में हमें वोट दिया है देवेंद्र फडणवीस जी की सरकार बनी है ऐसाही परिवर्तन बडा परिवर्तन और बडे वापर अच्छे व्होट्स बी जे पी अलायन्स मिलेगे व डी ए चुमक्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली आहे अजितदानासमोर आमदारांना मिळणारी जे निधी आहे किंवा ते कमी मिळत आहे नाही ते ठरलं आहे ना की नवीन आमदारांना काही निधी मिळणार आहे आणि जुन्या आमदारांना मागचे जे मंजूर कामं आहे त्यातले स्पील ओव्हर मिळणार मिळणार आहे त्यामुळं स्पिल घेऊन मागचे काम पूर्ण करायचे नवीन आमदारांना या ठिकाणी पैसे मिळाले आहे किंवा मिळणार आहे आणि त्यामुळं हे वर्ष जरा थोडं शेतकऱ्याकरता आहे हे वर्ष जरा आपले जुने स्पी लोवर देण्याकरता आहे अजून पाच वर्ष आहेत आपल्याकडे विकास करण्याकरता त्यामुळं मला असं वाटतं फार नाराजी करून घेण्याचा काही त्या ठिकाणी पार करणार नाही आहे आमचे मुख्यमंत्री अजितदादा एकनाथजी बसतील आणि मार्कपर्यंत योग्य निर्णय करतील चुनाव मोदी राहुल गांधी में या भी हुआ था महाराष्ट्र में भी क्या हुआ चुनाव के बाद राहुल गांधी भाग गए विदेश चले गए वहां भी ऐसा होगा बिहार के पास वो जाने वाले हैं विदेश घूमने के लिए उन्होंने तैयारी कर ली जाने की टिकट भी निकाल लिया उन्होंने इसलिए चिंता मत करो चलिए थैंक यू सर हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव